श्री संतांच्या अभंगांचा अर्थ लावताना आपल्याकडून नेहमी काही चुका होतात. त्यापैकी एक चूक म्हणजे संतांनी दिलेला उपदेश हा कुठल्या तरी अधिकाऱ्यासाठी असतो, भले तो मंद अधिकारी असेल किंवा मध्यम असेल किंवा उत्तम अधिकारी असेल. त्यांचा सगळाच उपदेश सर्वांसाठी नसतो. त्या पुढे त्यांचा जो माणूस आहे, जो मनुष्य आहे, जो त्यांना काहीतरी विचारायला आलेला आहे, त्याच्या अंतःकरणाची स्थिती बघून तो ते उपदेश करतात. तर सगळाच उपदेश आपल्याकडे ओढून घ्यायची काही गरज नसते. जसं आपण व्यवहारात वावरताना एक नेहमी आपल्या आवडीचं वाक्य आहे, आपण म्हणतो की हे देवाच्या मनात होतं, देवाची इच्छा होती म्हणून असं झालं, जाऊ द्या, शेवटी काय करायचं, करता करविता तर भगवंतच आहे. ही जी वाक्य आहेत ही फक्त निष्काम कर्त्यासाठी आहेत, ही सर्वांसाठी वाक्य नाहीत. तर आपण जर असे निष्काम कर्म करणारे व्यक्ती असाल तर तो उपदेश तुमच्यासाठी आहे, आणि नसाल तर या सगळ्या प्रक्रियेची सुरुवात कुठून होते ते एकदा आपण पाहणं गरजेचं आहे. तर एक मनुष्य आहे जो काहीच करत नसतो. तर संत म्हणतात, अरे काहीच करत नाही तर निदान डोळ्यांची उघडझाप होते, कानानं ऐकलं जातं, हे पण कर्मच आहे, त्यापेक्षा तू उठ आणि काहीतरी कर, बाबा तू प्रदक्षिणा मार, तीर्थयात्रेला जा, काहीही कर. मग ते त्याला कर्मात प्रवृत्त करतात. कर्मात प्रवृत्त केल्यानंतर दुसरा टप्पा येतो सकाम कर्माचा. ते त्याला काहीतरी सांगतात की बाबा तुला ही अपेक्षा आहे ना तर होईल, तू एवढा नामजप कर, तू इथे तीर्थयात्रेला जा, तू हे अमुक एक साधन कर. मग हा सकाम करता असतो, तो जी सेवा करतो त्या बदल्यात काहीतरी त्याची इच्छा असते. त्यानंतर त्याला सांगतात की अरे तू विहित साधन कर, म्हणजे शास्त्रोचित कर. त्याला पूर्वी त्यांनी एक सामान्य साधन सांगितलेलं असतं, आता त्याला सांगतात तू शास्त्रोचित काम कर आणि जे निषिद्ध आहे ते टाकून दे. आणि पुन्हा त्याला अजून एक पायरी ते पुढे नेतात, त्या पायरीला म्हणायचं निष्कामता. ते आता म्हणतात हे तू करतोयस ना, हे साधन करतोयस ना, तर ते मी करतोय, हा जो कर्तेपणाचा अभिमान आहे तो सोडून दे, करता करविता तर भगवंतच आहे, असा तू विचार कर. तर हे जे आपण सुरुवातीला वाक्य म्हटलेलो की जाऊ दे, करता करविता तर भगवंतच आहे, हा निष्काम कर्त्यासाठी केलेला उपदेश आहे. नाहीतर एखादा माणूस चोरी करेल, व्यभिचार करेल आणि म्हणेल करता करविता भगवंत आहे, तर ते तसं नाही. मनुष्याला जे कर्म स्वातंत्र्य दिलेलं आहे त्या कर्म स्वातंत्र्याच्या अंतर्गत त्याची जी वासना आहे ती त्याला ते निषिद्ध काम करवते. त्याला असं वाटतं की चोरी चहाडी करावी, ते भगवंत त्याला प्रवृत्त नाही करत, त्याची वासना त्याला प्रवृत्त करते. सकाम कर्मासाठी म्हणजे हे मी केलं तर मला काहीतरी मिळेल, हे काही भगवंत प्रवृत्त करत नाही, तर त्याचा स्वार्थ त्याला प्रवृत्त करतो. आणि निष्काम कामातही हे काम मी करतोय हा त्याचा मूर्खपणा आहे.
तर त्याची वासना त्याची निषिद्ध कर्म चालवतो, म्हणजे व्यभिचार, चोरी. त्याचा स्वार्थ जो आहे तो त्याची सकाम कर्म चालवतो, भगवंत चालवत नाहीत. आणि त्याचा जो मूर्खपणा आहे, जो जे अज्ञान आहे, जो भ्रम आहे, तो त्याचा कर्तेपणाचा जो अभिमान आहे, हे त्याची मूर्खता आहे, ही चालवते, भगवंत चालवत नाहीत. त्यामुळे एखादी गोष्ट आपल्या वासनेनं करायची, आपल्या स्वार्थासाठी करायची आणि म्हणायची नाही भगवंत माझ्याकडून करून घेत आहेत, तर संतांची वचनं इतकी हलकी नाहीत. तर त्यांच्या मागे हे समजून घ्यावं लागेल की ही एका विशिष्ट अधिकाऱ्यासाठी आहेत. रामकृष्ण हरी.